नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत, आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्त ज्वारीच्या लाह्या आज आपण करणार आहोत. या ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी साहित्य फक्त ज्वारीचे दाणे, बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. नागपंचमीला कोकणामध्ये तांदूळ पिकतो म्हणून तांदळाच्या तांदूळ भाजून पेठी करून त्याचे लाडू तयार केले जातात. आणि देशावर ज्वारी, गहू हे कडधा हे धान्य पिकलं जातं, म्हणून त्या ठिकाणी मात्र ज्वारीच्या लाह्या करतात. ज्वारीच्या लाह्याचा चिवडाही होतो, ज्वारीच्या लाह्याचे लाडूही तयार करतात पिठीनंतर. आणि मग या ज्वारीच्या लाह्या करून नागोबाची पूजा केली जाते नागपंचमी निमित्त. नागपंचमीला मातीचा नाग मातीचा नाग केला जातो किंवा शहरामध्ये नागोबा, मातीचे नागोबा विकतसुद्धा तयारसुद्धा मिळतात. आणि खेडेगावात आणि गावी मात्र ना नागोबा मातीचा तयार केला तो हाताने आणि मुली बायका जाऊन त्याचे पूजन करतात, लाह्या दूध वगैरे घेऊन जाऊन पूजन करतात आणि अशा पद्धतीने नागपंचमीचा सण साजरा केला जातो. आता आपण मक्याचे पॉपकॉर्न बघ करतो, पण मक्याच्या पॉपकॉर्नसाठी तेल, हळद, मीठ हे साहित्य लागतं. पण ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी फक्त ज्वारी आणि ज्वारीचे दाणे, भाकरी ज्या ज्वारीचे करतो, कोणत्याही प्रकारचे ज्वारीचे दाणे घेतले तरी चालतात, त्याच्या आपल्याला लाह्या करता येतात. यासाठी आपण प्रथम गॅस ऑन करूया. गॅस मोठा केलेला आहे आपण कढई तापण्यासाठी. कोरडी कढई घेतलेली आहे, याच्यात दुसरं काही तेल वगैरे असं काहीही टाकलेलं नाही आहे. कोरडी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये कढई तापल्यानंतर ज्वारीचे अगदी थोडे दाणे टाकून ते आपण त्याच्या लाह्या करणार आहोत. कढई तापती आपली, कढई तापलेली आहे. आता कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोड्याशा अगदी थोड्याशा म्हणजे अगदी थोड्याशा थोडीशी ज्वारी त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, ही ज्वारी त्याच्यात थोडीशी टाकली आणि कापड हातात घेऊन त्या कपड्याने ते ने त्याच्यात फिरवायचंय आणि गॅस हा आपण मध्यम करायचा आहे. मोठा गॅस होता, कढई तापली होती, आता आपण मध्यम गॅस केलेला आहे आणि कढई आणि ते कापडाने आपण ते ज्वारीसारखे हलवत राहायचे. नंतर जेव्हा लाया होतील, हा लाया फुटताना अशा आपल्याला दिसतील, त्यावेळेला गॅस मध्यम करून त्याच्यावर झाकण देणार आहोत आपण. बघा, तडतड उडायला लागलेले आहेत, लाया व्हायला लागलेले आहेत. आता आपण त्याच्यावर झाकण देणार आहोत. हे बघा, तडतड आवाज येत होता तो आता थांबलेला आहे, म्हणजेच आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत आणि त्या करपू नाहीत म्हणून आपण ते आपण उघडून त्याचं ह्या लाह्या आपण ओतून घेणार आहे ताटामध्ये. हे बघा, लाह्या आपल्या तयार झाल्या होत्या, त्या लाह्या ओतून घेतलेल्या आहेत. पुन्हा अशाच पद्धतीने पुन्हा थोडीशी ज्वारी आपण त्या कढईमध्ये टाकलेली आहे. कढई पसरट बुडाची घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित ही ज्वारीच्या लाह्या तयार होतात. आणि गॅस पुन्हा फास्ट करायचं आहे. फास्ट गॅस केल्यानंतर फट कपड्याने हलवत राहायचं आहे. हा कपड्याने हलवताना जर भाजत असेल तर मग कढई हलवली तरी चालेल, पण कढई हलवताना ते गोळा होता म्हणून कापडानेच त्याला हलवायचं आहे. आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर हे कापडाने हलवत हलवत लाह्या तयार करायच्या आहेत. तुम्हाला दिसत असेल इथे छानशा हा लाह्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता पुन्हा बघा, आता हे दुसऱ्यांदा टाकलेली ज्वारी आहे, याच्या पण लाह्या व्हायला लागलेल्या आहेत, तडतड उडायला लागलेल्या आहेत. त्याच्यावर आपण झाकण देणार आहोत. तुम्हाला आवाज येत असेल, लाह्या आवाज येत असेल, लाह्या आपल्या होत आहेत. आता जर आवाज कमी झालाय म्हणजे आपल्या लाह्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण झाकण उघडून बघणार आहोत. तयार लाह्या आपण ओतून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला जेवढे आवश्यक आहे तेवढ्या लाह्या आपण तयार करून घेणार आहोत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मी टाकलेले आहेत बघा लाह्या ज्वारी त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनेच आपल्याला आपल्याला आवश्यक तेवढ्या सगळ्या लाह्या तयार करून घेणार आहोत. बघा लाह्यांचा कसा तडतडलेला आवाज येतोय. आवाज बंद झाला, आवाज कमी झाला की आपण झाकण उघडून बघून त्या ओतून घ्यायच्या असतात. लाह्या आपल्या तयार आहेत, तुम्हाला दिसत असेल कशा फुललेल्या छान दिसत आहेत त्या. आणि साध्या भाकरीसाठी आणलेल्या ज्वारीतून ह्या लाह्या केलेल्या आहेत, त्याच्यासाठी वेगळ्या खास अशी ज्वारी आणलेली नाही आहे. तरी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पा पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ती अगदी सोप्या साध्या पद्धतीने पौष्टिक आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या लाह्या तयार केलेल्या आहेत. त्या पौष्टिकही असतात, कुठल्या प्रकारचं ऑइल नाही, काही नाही, काही नाही त्यामध्ये. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.